मल्हारवारी मोतियाने दावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
मल्हारवारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. ओढ लावती अशी जीवाला गावाकडची माती, साद घालती पुन्हा नव्याने ती रक्ताची नाती.
गड जेजुरीचे आम्ही रहिवासी,
गड जेजुरीचे आम्ही रहिवासी,
देवाचा झेंडा वळखला दुरून, मोतियाने द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
मल्हारवारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. मल्हारवारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संबळ. फुलवितो दिवटी दीपकळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी.
वेदशास्त्रा माझी तू मंगलमूर्ती, अगणित महिमा तुझा कल्याण स्फूर्ती. भक्ता लागी देसी विद्या विमती, मोरेश्वर नाम तुझे प्रसिद्ध या जगती. जय देव जय देव जय मोरेश्वरा, तुझा नकळे पार शेषा फणीवरा. जय देव जय देव जय मोरेश्वरा, तुझा नकळे पार शेषा फणीवरा.
जय देव जय देव जय मोरेश्वरा, तुझा नकळे पार शेषा फणीवरा. जय देव जय देव जय मोरेश्वरा, तुझा नकळे पार शेषा फणीवरा.
आज आपल्या अहमदनगर तारकपूर आगाराची 9वी अष्टविनायक दर्शन यात्रा ही दैठणे गुंजाळ ते अष्टविनायक अशी निघाली आहे. आत्ता आमचे संपूर्ण 8 गणपती पूर्ण झालेत आणि या 8 गणपती पूर्ण झाल्यानंतर या गावातील जे ग्रामीण भागातील आपले भाविक आलेले आहे आपल्या अष्टविनायक दर्शन यात्रेकरिता, त्यांना आपली अष्टविनायक दर्शन यात्रा ही कशी वाटली ती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. या.
माझं नाव शोभा नामदेव गुंजाळ. देवस्थानपासून गाडी आली, खूप आभारी. तुम्ही एकदम आम्हाला हे केलं, धन्यवाद. बस एवढं.
नमस्कार ताई, आपली जी अष्टविनायक दर्शन यात्रा कालपासून तुम्ही प्रवास करत आहात, आपले 8 गणपती पूर्ण झालेत, त्या यात्रेचा प्रवास तुमचा कसा झाला ते आम्हाला सांगा.
खूप छान झाला, काही त्रास नाही झाला, मस्त वाटलं फिरून, खूप एन्जॉय केला.
दगडू गुंजाळ बोलतोय. एकदम मस्त ट्रिप झाली. आम्ही दिंड्या काढतो, पण दिंड्यापेक्षाही आमची सुविधा चांगली केली. ड्रायव्हर, कंडक्टर सगळे चांगले, सगळ्या सुविधा देतात. कुठं अडचण असेल तर ते समजून सांगतात, बा असं आहे तसं आहे. हॉटेलवर असो, कुठेही असो, दर्शनाला असो, एकदम व्यवस्थित आहे.
माझं नाव उज्ज्वला, मी दैठणे गुंजाळची. प्रवास खूप छान झाला, राहण्याची सोय पण मस्त होती, जेवण पण छान होतं, फिरून छान वाटलं.
पुष्पा बाबूराव गुंजाळ,
गुंजाळवरून बोलते. आम्ही अष्टविनायकाची ट्रिप काढली होती, खूप छान वाटली. ड्रायव्हर, कंडक्टर खूप छान होते, खूप सेवा वाटली. राहण्याची, खाण्याची खूप व्यवस्था छान झाली आमची आणि यात्रा पण खूप छान झाली. अशी यात्रा जर झाली तर परत आम्ही नक्की प्रवासाला जाऊ.
मी गोरख गुंजाळ बोलतोय. कारण आम्हाला जी तारकपूर बस स्टँड बसची सेवा आहे का चांगल्या प्रकारे भेटलेली आहे व सारे देवस्थान जिथले तिथं आम्हाला कंडक्टर झालं, आमच्या गावचे जावई झाले, दोन्हींनी बी चांगला प्रतिसाद दिला व त्यांनी चांगलं नियोजन केलं. तशा पद्धतीने आम्हाला चांगली सोय भेटली. मुक्कामाची सोयसुद्धा ओझरला चांगली झालेली आहे. आंघोळ्या, गरम पाणी, तुमचे रूम बघून देणं, समजाची व्यवस्था व्यवस्थित झाली.
मी अष्टविनायक दर्शन करून आता घरी निघालेले आहे.
कुठे हो माझी पर्स कुठे?
आणि सगळी म्हणजे ट्रिप छान झालेली आहे. ड्रायव्हर दादांचं कौतुकच आहे शिस्तीत गाडी चालवल्याबद्दल. आणि बाकी मग तारापूर डेपोचा म्हणजे त्यांना पण धन्यवाद, त्यांनी पण चांगली सोय केली लोकांसाठी.
तुम्हाला आपल्या आगाराची जी अष्टविनायकला गाडी ठेवलेली आहे सेमी लक्झरी, ती कशी वाटली?
एकदम छान आहे, म्हणजे आरामशीर आहे.
Okay, thank you.
नमस्कार, माझे नाव स्वाती समीर गुंजाळ. आम्ही अष्टविनायक यात्रा करून आता परतीच्या प्रवासानं निघत आहोत. आम्हाला सर्व प्रवास खूप अतिशय सुंदर पद्धतीने झाला आणि सर्वांच्या सहकार्याने तो खूप आनंदमयी झाला आणि त्याबद्दल मी तारकपूर आगार व्यवस्थापन समितीचे सर्वांच्या वतीने आभार मानते.
धन्यवाद.
मी शैला संतोषी थापे, राहणार दैठणे गुंजाळ. आम्ही अष्टविनायक ट्रिप करून परत परतीच्या प्रवासाला निघालो आहे. आम्हाला अष्टविनायक ट्रिप ही खूप छान वाटली. आम्ही खूप आनंद घेतला. सुरुवातीला आम्हाला खूप धकधक वाटत होती, पण नंतर खूप छान वाटलं. आमच्या दैठणे गुंजाळ गावातून आम्हाला बस सेवा उपलब्ध झाली, त्याबद्दल तारापूर स्टँड, तारापूर आगार व्यवस्थापन समितीचे मी दैठणे गुंजाळमधील सर्व नागरिकांच्या वतीने आभार मानते.
Thank you.
सर्वांना पहिल्यांदा माझा नमस्कार. आज मी सर्वात प्रथम आभार मानते ते आमच्या शोभाताईंचे, कारण त्यांनी सर्व नियोजन या अष्टविनायक यात्रेचं त्यांनी केलंय, त्याच्यामुळे सगळ्यात पहिले आभार त्यांचे. आणि 2 नंबरचे आगार प्रमुखांनी, तारकपूर आगार प्रमुखांनी आम्हाला ही गाडी आमच्या गावामध्ये उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचेही मी आभार मानते. आणि खरंच आमची सर्वांची खूप छान यात्रा झाली. आणि महत्त्वाचं आम्हाला कोकणातल्या गणपतीचं आकर्षण होतं, तर तिथलं खूपच छान आमचं दर्शन झालं. आणि आमच्या सर्व तारा मावशींनी त्यांनी गाण्याची पण आम्हाला पूर्ण माहिती दिली, सगळ्यांनी गाणे भरपूर म्हणल्या, त्याच्याबद्दल सर्वांचा आभार. आणि पुन्हा एकदा मी शोभाताईंचे आभार मानते की त्यांनी आमची अष्टविनायक यात्रा, आमच्या ह्या शोभाताई त्यांनी पूर्ण नियोजन केलं अष्टविनायक यात्रेचं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
शोभाताई कोण आहे?
आणि सर तुम्ही खूप छान आम्हाला सर्व ठिकाणी जेवणाची व्यवस्था केली, सगळीकडे व्यवस्थित हो.
जेवणाची याची सोय व्यवस्था केली, तुमचेही खूप आभार.
आणि आम्हाला जास्त पैसे पण नाही लागले कुठं. आमची यात्रा खरंच खूप छान झाली, त्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार.
कुठेही पावसाची याची अडचण आलेली नाही.
हा, अडचण आली नाही.
हा,
निघल्यापासून तुम्ही सगळे गणपती व्यवस्थित दाखवले, माहिती पण दिली आम्हाला, सगळं जिथं तिथं नेऊन महिलांना म्हणजे मार्गदर्शन पण केलं, गाडी पण चांगली म्हणजे चालवली आणि खूप समाधान वाटते हे तीर्थ करून आम्हाला.
गाडीचे चालक जे आहेत ते जवळजवळ मला असं वाटतं तुमच्या गावाचे जावईच आहेत. त्यांची ड्रायव्हिंग कशी वाटली तुम्हाला अशोक टकले यांची?
एकदम चांगली, एकदम मस्त.
Thank you.
पुन्हा एकदा नमस्कार. आणि कोणाकडे असेल सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा.
खूप इच्छा होती म्हणजे लई दिवसाची अष्टविनायक करायची, पण ती संधी आम्हाला तुमच्या डेपोतर्फे आम्हाला संधी मिळाली आणि आमच्या शोभा मावशीनं खूप सहकार्य केलं. त्यांनी सांगितल्यापासून आम्हाला इतका आनंद म्हणजे आतूनच आनंद व्यक्त झाला. जायचं जायचं म्हणून 5-6 दिवस आमचं रोजच तिथं जाणं येणं, म्हणजे त्याच्या संदर्भात आम्ही राहिलो आणि इतका आनंद घेतला. आता आम्हाला खूप भरपूर इकडं आल्याबद्दल तुम्ही आमची खूप भरपूर काळजी घेतली आणि जेवणाची याची व्यवस्था, राहण्याची सोय केली सगळी आणि सगळ्यांचीच काळजी घेतली तुम्ही. आमच्या शोभा मावशीनं सगळ्यांची व्यवस्था बी त्यांचा तुमच्या पाठीमागे झेल धरून ठेवली, त्याच्यामुळे धन्यवाद. आणि अजून काय आता बोलायसारखं म्हणजे आनंद इतका झाला का सांगण्यात व्यक्त करायला माझ्याकडे शिल्लकच राहिलेलं नाही, इतकाच आनंद झालेला आहे. धन्यवाद.
अष्टविनायक दर्शन आमची खूप चांगल्या प्रकारे सेवा झाली. शोभा मावशींनी आम्हाला साथ दिली. तारकपूर आगारातून बस आम्हाला उपलब्ध करून दिली. तुमचे पण धन्यवाद, तुम्ही आम्हाला खूप साथ दिली. आमची सेवा चांगली झाली, पाण्याची व्यवस्था झाली, जेवणाची व्यवस्था झाली आणि आम्ही आता अष्टविनायक दर्शन करून दर्शन यात्रा आमची आता परतीच्या प्रवासाला आहे.
निघालो.
ड्रायव्हर साहेब असतील, कंडक्टर साहेब असतील, यांनी आमची पूर्ण व्यवस्था एकदम सुखात समाधानात आम्हाला कसली तकलीफ येऊन दिली नाही. सगळ्यांचा हाच प्रश्न असतो की एसटीने जायचं तर प्रवास कसा होईल, चांगला होईल की नाही, तकलीफ होईल की, राहण्याची सोय, खाण्याची सोय, परंतु या दोघांनी आम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येऊ दिला नाही. इतकं फ्रेंडली वातावरण ठेवलं एसटीत की जसं घरात बसून आम्ही चाललेलो आहे, आम्हाला असं वाटू राहिलं आहे. त्याच्यामुळे कोणाला जर बोलवायचे असेल एसटी तर खूप समाधानी ट्रिप होते. अष्टविनायक यात्रा खूप चांगली झाली. माझ्या मम्मीलाही खूप आवडली. सांबरगावरून आलेली आहे, त्यामुळे तुम्हाला कोणाला बोलवायचं असेल तर यांनाच बोलवा. हे भाऊ खूप छान आहे. सगळ्यांची एकदम व्यवस्थित काळजी घेतली. म्हणजे मंदिरात शेवटची चक्कर मारून येत होते की कोणी आलंय की नाही. सगळ्यांना गाडीत घेऊनच एकदम चेक करूनच गाडी सोडली त्यांनी. धन्यवाद सर तुमचे. अशा Trip काढीत राहा.
Thank you.
मग ST महामंडळावर विश्वास लोकांचा राहील व ट्रिपा निघतात व महिला मंडळ खूप अशा आनंदाने ट्रिपा करतील. धन्यवाद तुमचे.
Thank you.
माझे नाव राणी गुटीराम गुंजाळ. आमची ट्रिप दैठणे गुंजाळ ते अष्टविनायक येथे झालेली आहे. आमची ट्रिप पूर्ण झाली आणि आमचे सर्व दर्शन खूप चांगले झालेले आहे. सगळ्या स्टाफसाठी धन्यवाद.
माझे नाव सीमा कानू गुंजाळ. आमची ट्रिप दैठणे गुंजाळ येथून रविवारी सकाळी 7 वाजता निघालेली आहे. आज आमची ट्रिप पूर्ण झालेली आहे अष्टविनायक येथे आणि सर्व स्टाफचे आभार.
माझे नाव ताराबाई गुंजाळ. दैठणे गुंजाळवरून आम्ही अष्टविनायकला आलो. आणि तारकपूर स्टँडवरून बस भेटली, त्याबद्दल आम्ही आभार मानतो.
आमच्या रोहिणी आता इतक्या घाबरतात, त्यांना पहिले बोलायला सांगा. ते नका घेऊ.
चालू आहे.
सांगा ना पहिलं ना. माझे नाव वनिता रमेश आंग्रे, दैठणे गुंजाळवरून बोलते मी. ST depot तारापूरवरून आम्हाला ST दिल्याबद्दल धन्यवाद. ड्रायव्हर आणि कंडक्टर यांचे पण धन्यवाद. आणि दैठणे गुंजाळचे शोभाताई गुंजाळ, अशोक कळमकर, संजय कळमकर यांचे पण धन्यवाद, कारण की त्यांनी आम्हाला ट्रिप दिली, वेळेवर पोहोचलं गेलं, वेळेवर आणलं ते दैठणे गुंजाळमध्ये खंडेश्वरच्या मंदिरात. आणि आमच्या हसून खेळून सगळी ट्रिप व्यवस्थित झाली. सगळ्या महिला मंडळ व्यवस्थित आहेत. रोज आता थोडं बोला.
गावामध्ये बस आल्याबद्दल धन्यवाद.
हा, आम्हाला पाठीमागं नेण्याबद्दल
प्रवास चांगला झाला.
बोला ना मग. हा, सुंदर प्रवास झाला. अष्टविनायक आमचा सुंदर झाला.
मला सांगा, कालपासून जो तुमचा प्रवास चालू आहे त्याच्यामध्ये तुमची जेवणाची व्यवस्था, जी मुक्कामाची व्यवस्था, ती तुम्हाला किती खर्च अंदाजे लागला आणि किती रुपयात तुमची झाली ते सांगा.
जेवणाची
सांगा तुम्हाला राहण्याचा खर्च किती आला?
आम्हाला राहण्याचा खर्च फक्त 140 रुपये आला.
आणि जेवणाची सोय?
जेवणाची सोय 30 रुपयामध्ये जेवण झालं आमचं पोटभर.
बोला आता.
हा, बोलणार, हा बोलणार. त्यासाठी बसवले मला. बोला बोला.
माझे नाव नीता कोरडे, हिवरे गावातून मी आलेले आहे. दैठणे गुंजाळ येथून ट्रिप आमची अष्टविनायक केलेली आहे. आमचा प्रवास व्यवस्थित झालेला आहे. आमची सोय पण चांगली केली. ड्रायव्हर आणि ड्रायव्हर यांनी आमची सोय व्यवस्थित केली. जेवणाला पण एवढा खर्च लागला नाही. 130 रुपयामध्ये आम्ही जेवण व्यवस्थित केलेलं आहे. आम्हाला
नमस्ते, माझं नाव प्रणाली नागेश रोपले. मी भाळवणीवरून आले दैठण्याला. दैठण्यावरून ट्रिप निघलेली अष्टविनायक गणपती. खूप छान दर्शन झालं, सगळं व्यवस्थित झालं. Thank you.
पावसामध्ये भिजलो. हा, भारी सुंदर बोलल्या, यात काय बोलल्या.
आशा हरीश आंग्रे, मी दैठणे गुंजाळहून आले. अष्टविनायक दर्शन अतिउत्तम झालं, त्याच्याबरोबर सगळ्यांचे आभार.
विमल येवले.
जय.
दैठण्या गुंजाळवरून आलोय. ट्रिप छान झाली आमची. जेवणा बिवणाची सगळी व्यवस्था झाली, पद्धतशीर झालं सगळं. बाकी काय नाही मग.
संजय तोडमल, मी दैठण्यावरून आले अष्टविनायक ट्रिपला. आमची ट्रिप खूप छान झाली, त्यामुळे धन्यवाद.
अश्विनी अशोक केदार, दैठणे गुंजाळवरून आम्ही अष्टविनायक ट्रिपसाठी आलेलो आहे. 2 दिवसापासून आम्ही अगदी आनंदामध्ये अष्टविनायक दर्शन घेतले. आमची राहण्याची सोय, जेवणाची सोय अतिउत्तम झाली. अगदी 30 रुपयामध्ये आम्हाला पोटभर डाळ भात, सुकी भाजी, चपाती असं जेवण भेटलं. आणि आम्हाला सर्व तारकपूर आगार ST महामंडळ मॅनेजर साहेब, आमचे ड्रायव्हर, तसेच आमचे कंडक्टर साहेब सर्वांनी आम्हाला खूप असं चांगल्या प्रकारे दर्शन घडवून दिलं. आम्ही प्रत्येक ठिकाणी उतरल्यानंतर आमचं कुठेही आम्हाला गर्दी नव्हती, चांगल्या प्रकारे दर्शन झालं. मी सर्वांचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.
राणी साहेबराव गुंजाळ, दैठणे गुंजाळवरून आले. आम्ही अष्टविनायक दर्शन यात्रा खूप छान झाली, मस्त एन्जॉय पण केला आम्ही यात्रेमध्ये. देवदर्शन पण खूप छान झालं, जेवणाची सोय पण छान झाली.
आपल्याला चहा पाणी केला, त्यांचं नाव काय?
हा, ते राहिलं, आम्हाला बोलायचं होतं.
तुमच्या गावातील जे पालीमध्ये गुंजाळ साहेब आहे, काय नाव आहे त्यांचं? उद्धव गुंजाळ साहेब आहेत. त्यांनी पालीमध्ये तुम्हाला जी व्यवस्था केली,
चहा, नाश्ता, पाणी.
आमच्या गावचे तलाठी साहेब उद्धव गुंजाळ यांनी आमच्या पालीमध्ये मस्त नाश्त्याची सोय केली, चहा पाणी, बिस्किट, पाणी बॉटल वगैरे वाटल्या.
बरं, आम्ही गाडीत बसेपर्यंत आमच्या सोबत होते ते. आमची गाडी निघाल्यानंतर ते गेले.
त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो.
सगळ्यांचे आभार.
ताराबाई पांडुरंग कळमकर, दैठणे गुंजाळवरून आलेली आहे अष्टविनायकला. छान वारी झाली आमची गणपतीची, भारी झाली.
मी या एक अंगणवाडी सेविका आहे दैठणे गुंजाळमधून. अंगणवाडी सेविका मदतीस आम्ही दोघी पण या ट्रिपसाठी तयार झालो. आम्हाला आमच्या सुपरवायझर मौड मॅडम यांनी पण सहकार्य केलं आणि आम्ही या ट्रिपमध्ये एवढ्या महिला पाहून खूप उत्सुक झालो होतो का आमची ट्रिप कशी होईल, काय होईल, आम्हाला काही त्रास होईल का, काही मिळेल का, काही नाही मिळेल, याच्यासाठी आम्ही लई याच्यात होतो. पण आमची ट्रिप एकदम आमच्या गावातून काही ST खात्यामध्ये कामाला एक मुलगा होता. खरी माहिती आम्हाला त्या मुलानेच दिली का ही गाडी अष्टविनायकला जाते किंवा एवढ्या महिला असतात, महिलांना त्यांनीच सगळ्या ग्रुपवर सांगितलं. मग महिलांना माहिती मिळाल्या, महिला तयार झाल्या. झाल्या तर झाल्या, गाडी ओव्हरफुल झाली, एवढ्या महिला तयार झाल्या. पण त्यांची सर्वांची सोय सगळ्यांना व्यवस्थित करता आली. त्या गावातून ज्या लोकांनी आम्हाला सगळ्यांना उत्सुक केलं किंवा माहिती सांगितली त्यांचं पण अभिनंदन. आणि पुढं गेल्याच्या नंतर सगळे देव दर्शन पण व्यवस्थित आणि चांगल्या रीतीने आमचे पार पाडले. दर्शन पण खूप शांततेने झाले.
सहकार्य आम्हाला ड्रायव्हर, कंडक्टर, पुन्हा गावातील, पुन्हा आमच्या महिलांनी सगळ्यांनी सहकार्य केलं तर केलं, पण निसर्गाने पण केलं. कारण आम्हाला पाऊस जिथं देवाच्या ठिकाणी जाऊन तिथं पाऊस आलाच नाही, कारण पावसाचं खूप वातावरण होतं. कारण घरचे म्हणले एवढा पाऊस आहे, तुम्ही दर्शन कसं घेणार, काय करणार, जाता कशाला. पण आमची सगळी तयारी होती, भिजायची होती, कोरडरायची होती, सगळ्या तयारीत आम्ही देवदर्शन केलं.
येळकोट येळकोट सदानंदाचा खंडोबरायाचं, खंडोबरायाचं याडोबाई लागलं मुरळीला, लागलं मुरळीला त्या माझ्या लागलं वाघ्याला. हे जेजुरीचा खंडेराया घराया, येतो भक्ताला ताराया ताराया. हे सान थोराया बाया ग बाया, लाग देवाच गुण गाया ग गाया. हे सदानंदाला अळवू सदानंदाला, सदानंदाला अळवू सदानंदाला, हे खंडोबा रायाचं याडोबाई लागलं मुरळीला, लागलं मुरळीला त्या माझ्या लागलं वाघ्याला.